राजुरी गाव विकसित करण्यासाठी ज्यांनी अहोरात्र काम केलं ते सन्माननीय शेठ शेळके यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राजूरी बिल्ले जिल्हा परिषद गटातील महिलांसाठी आयोजित करण्यात आलेला महिला मेळावा आणि भूमी लकटासाठीही आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले आपले संसदरत्न खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब त्याचबरोबर त्यांच्याबरोबर असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षाचे सर्व सन्मान्य प्रतिनिधी राजूरी वेले जिल्हा परिषद गटातील सर्व सन्मान्य लोकप्रतिनिधी उपस्थित बंधू आणि मी आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो दिलगिरी यासाठी व्यक्त करतो की आम्ही ज्या प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्याचं ठरवलं होतो त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने आपला याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आणि तो प्रतिसाद मिळाल्यामुळे सगळ्यांचं व्यवस्थितपणे या ठिकाणी नियोजन आम्ही त्या ठिकाणी करू शकलेलो नाही आहोत पण मी एक गोष्ट आपल्याला सांगतो की जेवढ्या जेवढ्या महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत ज्यांचा या ठिकाणी लकीटॉ समावेश झालेला आहे ज्यांच्या चिठ्ठा पर्यंत पोहोचलेला आहे पण ज्यांच्या पर्यंत भेटवस्तू पोहोचली नसेल त्या प्रत्येक महिला भगिनीपर्यंत पर्यंत ती भेटवस्तू आम्ही निश्चितपणे पोहोचू आणि तुम्हाला त्याची खात्री आहे की शंभर टक्के आम्ही सांगितलेल्या गोष्टी त्या ठिकाणी पूर्णतः देण्याचा प्रयत्न करत असतो अशाच पद्धतीने हरिभक्त बरायन ज्ञानेश्वर महाराज कदम आता छोटे मावली यांनी आम्हाला अधिक्षित केलं की पंढरपूरच्या यात्रेला आषाढीच्या पर्वावरती आपण त्या ठिकाणी आपल्या परिसरातील भाविक भक्तांना न्या आम्हाला सुरुवातीला वाटलं पाचशे हजार लोक निघतील पाहता पाहता संख्या पाच हजारापर्यंत गेली दोन टप्प्यामध्ये परंतु आम्ही पाच दिवसामध्ये आषाढी वारी त्या ठिकाणी निश्चितपणे आपली घडू शकलो त्यामध्ये सुद्धा काही महिला राहिल्या होत्या त्यामध्ये काही भाग राहिला होता त्यांना सुद्धा पुढं त्याची पूर्तता आम्ही त्या ठिकाणी केली त्यामुळे आता जरी आपल्यापैकी काही ना त्या ठिकाणी भेटवस्तू मिळाल्या नसेल तर तुमच्यापर्यंत निश्चितपणे पोहोचवल्या जातील खरं म्हणजे खूप उदंड अशा प्रकारचा प्रतिसाद तुम्ही आम्हाला दर्शवलेला आहे आणि मला याच्यातून एक गोष्टीची जाणीव पूर्णपणे आहे दोन हजार बारा ते दोन हजार पंचवीस पर्यंत आपल्या सगळ्या सुखदुःखामध्ये आपल्या सगळ्यांच्या आनंदाच्या गोड क्षणांसाठी आम्ही सगळी मंडळी सातत्याने त्या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत उभे राहिलेलो आहोत राजकारणामध्ये कधी यश मिळतं कधी यश मिळत नाही परंतु यश आणि अपयशा पलीकडे सामाजिक बांधिलकी जी असते ती सर्वसामान्य माणसांशी जोडलेली असते आणि ती बांधिलकी म्हणून काम करणाऱ्या आम्ही सगळी मंडळी आहोत माझ्या पत्नीला आपण कुठलीही राजकीय पार्श्वमी नसताना जिल्हा परिषदेने काम करण्याची संधी दिली तिने तिच्या संधी सध्या ठिकाणी सोनं केलं दोन हजार बारा ते सतरा खंडितपणे आपल्यासाठी ती कार्यरत राहिली दोन हजार सतराच्या निवडणुकी मी लढवली मला त्यामध्ये यश आलं नाही पण तिथून पुढं माझी बांधिलकी चालू झाली आजपर्यंत मी आपल्या सगळ्यांच्या कार्यक्रमांना सुखदुःखाच्या प्रसंगाला ग्रामदेवतांच्या यात्रांना अड्या अडचणीला आणि जिथं जिथं तुम्हाला असं वाटलं की मी मदत करू शकतो तिथपर्यंत मी शंभर टक्के तुमच्या सगळ्यांच्या बरोबर आजपर्यंत राहिलेलो आहे आणि ते आपल्या सगळ्यांना निश्चितपणे ठाऊक आहे अशी कितीतरी कुटुंब आहेत यामध्ये राजूर बेले जिल्ह्या गटातील की जिथे मी आतापर्यंत शंभर दोनशे वेळा त्यांच्या घरामध्ये गेलो आहे त्यांच्या कार्यक्रमांसाठी गेलेलो आहे आज हा उदंड जो जनप्रतिसाद या ठिकाणी महिला भगिनींचा मिळालेला आहे पुरुषांचा मिळालेला आहे हा खऱ्या अर्थाने असा आहे की आपण इतक्या वर्ष ज्या छोट्या छोट्या गोष्टी समाजामध्ये प्रेरीत चाललेलो आहोत जे कुठेतरी त्याचं उत्तम पद्धतीने विचारोपण होते आणि भरभरून तुमचा आशीर्वाद आणि प्रेम आमच्या परिवाराला मिळतंय आम्ही सगळी मंडळी आपल्या आजच्या उपस्थितीने भारावून गेलेलो आहोत आपली गैरसोय झाली पण मी आपल्यातलाच आहे आजपर्यंत या तालुक्यामध्ये एवढी उदंड गर्दी कुठल्याही प्रकारच्या कार्यक्रमाला त्यामुळे नियोजनामध्ये आम्ही पडलो भविष्य काळामध्ये आम्ही उत्तम नियोजन करण्याचा प्रयत्न करू तुमच्यासाठी चांगला, -चांगला कार्यक्रम आयोजित करण्याचा प्रयत्न करू अशी ग्वाही तुम्हाला मी देतो खासदार साहेब या ठिकाणी आवर्जून आज उपस्थित राहिलेला आहे खऱ्या अर्थाने संसदेमध्ये शेतकऱ्यांचा कष्टकऱ्यांचा कामगारांचा आणि गवळी बांधवांचा आवाज जर कोण बुलंद करत असेल ते खासदार डॉक्टर अमोलजी कोल्हे बुलंद करतायत आणि आज त्याच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये माझी पत्नी एकदा आपला आशीर्वाद घेऊन आपल्या जी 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 अपूर्ण आहेत राहिलेली आणि त्या कामांचं त्याने आपल्या समोर मांडलेलं आहे ती करण्यासाठी सच्च आहेत आपला मतरूपी आशीर्वाद दिला द्या आपला पाठभळ दिला द्या आणि आजपर्यंत जसं आपण सगळ्यांनी भरभरून आशीर्वाद आम्हाला दिलाय तो तसंच त्या ठिकाणी कायम राहू द्या मी पंढरपूरची यात्रा झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला सांगितलं की मला तुम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी घेऊन जायचं होतं परंतु पहिला टप्पा होता आपण साडेचार पाच हजार लोकांनाच त्या ठिकाणी नेऊ शकलो पण त्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होतं की निवडणूक नाही छोट्या माउलेने आदेशित केलं म्हणून तुम्हाला नेलं भविष्य काळामध्ये पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना पंढरपूरला त्या ठिकाणी आपल्याला न्यायचं आहे आणि पंढरपूरच्या पांडुरंगाचा आशीर्वाद त्या ठिकाणी आपल्याला सगळ्यांना कसा मिळेल यासाठी सुद्धा आम्ही निश्चितपणे प्रयत्नशील राहू आपले एकमेकांच्या ऋणांबंधाच्या गाठी या घट्ट अशा प्रकारच्या आहेत आणि आजच्या या मेळाव्याच्या निमित्ताने राजुरी गावातील आमचे सर्व सन्मान्य पद प्रतिनिधी राजूर भेल्हे जिल्हा परिषद गटातील सर्व सरपंच माजी सरपंच आणि विविध संस्थांचे पदाधिकारी आणि विशेष करून माता भगिनी बांधव आपण सगळेजण उपस्थित राहिला आजच्या या मोठ्या यशस्वी मेळाव्याचं खऱ्या अर्थाने श्रेय जर कोणाला असेल तर या मतदारसंघात काना खोपऱ्यामध्ये काम करणाऱ्या आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मी श्रेय देतो तुमची पाळबळ आणि तुमची भक्कम साथ आमच्या बरोबर आहे म्हणून या प्रकारचे कार्यक्रमाचं आयोजन आपण करू शकतो आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो आणि आपला आशीर्वाद कायम पाठी सवा भावना व्यक्त करून थांबतो धन्यवाद